हवा घाल, हवा घाल. त्याची रसवंती बंद पडली रे, रसवंती बंद पडली. तोंडावर रोपडी ठेवा याच्या, लय बोलायला लागला ते हो. ठेवा त्याच्या तोंडावर.
धुवून बाबा, धुवून धुवून.
हा दोन ठेवली पाहिजे त्याच्या तोंडावर. लय बोलायला लागलास तू. हा काय रे, जागा बेकार आहे, मग काय करायचं?
काय म्हण बरं का, जागा बेकार आहे रे ही, मला देऊन टाक.
तुझ्या बापाची आहे काय का तुझ्यावर तुझ्या तोंडावर बी ठेवायची?
अरे आणली नाही दोन चार जणांच्या
नको ना. हा त्याच्या तोंडावर ठेवा, लय बोलतो ह्यो. यो बघ, यो बघ.
कुठे बुटक? ए इकडे, तुला अक्कल कधी यायची रे?
काय रे? काय झालं काय?
अरे मी गावचा सरपंच आहे.
काय म्हणतो काय?
मग कोण आहे?
तू गावचा सरपंच आहे?
मग पाड खाली
खरं सांग, तुला कोण काढलं?
गाववाल्यांनी, गाववाल्यांनी सरपंच आगे बढ़ो, हम तुम्हारे मांगे हैं.
ए, मागे मागे एक रट्टा लावतो.
माग सर नाही, मागे म्हणतो माग. का रे दात वाश्या, या बायला पुढे मी नमस्कार करतोय, पाठीमागून मला काय करत होता?
काय? हा, अरे बाबा, मी पाठी मागून राम राम घालतो.
हो राम राम घालतो का ट्रॅक्टरला टायरी होती तू?
ओ हेमंत कुमार, एक डायरी आणि पेन घेऊन या.
बोला ना. डायरी पेन आता त्याला कशाला?
याच्या लागायची तारीख पाठ.
तारीख पाठव. तुझ्याकडे आहे का पैसे रे?
गप!
नालायक कुठला?
Shut up! बोलू नका. Shut up! बोलू नका. Shut up!
ए ए भाऊ, शब्द तोडू नको, शब्द तोडू नको, नाही ते ना केस तोड होईल,
Shut up!
आरडू नको.
जीव निघून जाईल तुझा. बस. ए नालायक कुठला काळ्या, मध्ये मध्ये बोलू नकोस, शांत राहा. नालायक कुठले, बेशरम.
काय तुला बेशरम गाढव.
घ्या घ्या त्याच्याकडनं उद्घाटन करून टोचून घ्या त्याच्याकडून. आईला आपल्या आपल्यात आपल्या आपल्यात सल्ला महत्वाचं, कुणाला सांगू नको, तुला लागला तो.
आपला आपला सल्ला महत्वाचं, काय सांगू नको बस.
अरे वा, गपचीत बस, असं बोलू नाही, आपले मालक आहेत.
नाही बोलू नाही आहेत.
अरे वा, लागला तुला, ते लागला ना आता त्यांनी पाहिलं ना.
वा रे वा.
काही म्हण बरं का, मी जरा किरकोळ आहे, मला एकदाच लागला.
काय रे किरकोळ एकदा
तुला चिकलं रे, हे दोनदा लागला तुला, ते लागला ना तेवढ्यात. काही म्हण बरं का, तुझा दिवस बाळापणाचा कवा येणार आहे?
काय रे
<laughs> तुला ते लागल्यावर काय खावाटत होय, तुला काय खावाटत
बाळ धुवायला तूच राहतो, बाळ तू धुवायला तूच राहतो.
नाही तसं नाही बरं का.
हा काय?
एक काम कर, मला एकदा लागलाय, तुला दोनदा, माझे शंभर तुझे दोनशे दोनशे रुपये दे.
हा बर. हा मर ना तिकडे तू का बस.
आणि तुला बाळात बोल.
ए बुट्ट्या काय करतो?
अरे बाबा, ती बाई माझ्याकडे पाहून कस कस करायला लागली का?
बर तुला कसं होतंय?
मला कसं होतंय, मला असं ख्याती होतंय, ख्याती लवणी.
कसं खेचल्याने होतंय?
हा, माझ्या वाटेला की तिच्याकडे लावते मुखासारखी.
पण मी म्हणतो तुला का नाही खेचल्याने होतंय? लव चुबक या बाईकडं बरं असलं तर असलं, लव चुबक तुलाच का खेचल्याने होतंय का?
हा, बघ, मला काय खेचल्याने होतंय, कारण ती माझ्याकडे लोखंडाचा तुकडा आहे ना.
तुकडा आहे बांगाडावाल्याला इकडं नाही तर घिसाड्याला ते चांगला तापून लाल करत बघणार आहे.
तिला दिला तिला दिला तिला. हा
आ हा हा गप आता. काय बाई आहे, काय बाई आहे, जस काय दिसायला तुझी आई आहे.
काय बाई हे, काय बाई हे, हा माझी आई हे.
आई आई मम्मी होतो ना तुझा पप्पा.
तुम्हाला बाप होतो का? वा वा पप्पा, ए पप्पा पप्पा फटक्यातच मुतली पप्पा माग जमाना गप्पा आला पप्पा म्हणून हो करतो मग.
हो काय म्हणस रे मला डुबड्या. हो
बघता बघता म्हणतोय पप्पा. काय म्हण बरं का? अरे भाऊ तेच होणार, दोन मिनिटं दोन मिनिटं तेच होणार आहे. बरं काकडे, त्या बाईचं गाणं आवडलं का तुला?
हा कसं काय रे, काय आवाज अरे मधुर मंजूर कावळ्यासारखा रोटी खाल्लाय पटली तू काही म्हण, तुला मी दोनशे रुपये देतो.
काय त्या बाईचा आवाज कसा रे? मधुर मंजूळ कोकळी सारखा. बाय पटली? ए गप खलास करीन तुला. हा शाबास. हा यासाठी मला आणला का इथं जमून द्यासाठी?
दोनशे पण एवढं आपलं राज्याला जमून दे. काय का बरं
नाही नाही, जमून दिला असतं मग त्याचा काय उपयोग आहे?
का बरं?
जाऊ दे, तू माणसात नाही म्हणजे मोठ्या लोकांना राहतो.
हा बोल.
तुला आम्ही आता अडीचशे रुपये देतो, त्या बायचा गुखा.
हा ए तुम्ही आले थोडं हागती गेली फार मजा पाहू आणि पाहू टाकली एक एक नाही आलाय तुझा
खुशाल म्हणतो गु खा. अरे गु खायला ते काय काकडे आहे का?
ऐ, शांतारा त्या बाईची ओळख करून देतो. हो नमस्ते बाई.
कोण तुम्ही?
गुंड
पुण्यवाडीचे पुण्यवाडीचे.
इथे कशाला आले?
एक मारा तुझ्या मायची रताळी हाणली तुझ्या पण एक मार
ओ बुट्ट्या, ती केवढी तू केवढासा, एक फाईट मार तुला मुंबईला पाठवते का?
तिला म्हणा हळूच मार, मला इथं फाट्यावर उतरायचे.
उतरतो. ओ बाई, आम्ही कार्यकर्ते मंडळी तुमच्याकडे मुलगी करत ना, मुलीचा परिचय लगेच गाण्याला सुरुवात करा.
असं म्हणताय ना, मग चला अजून तुम्हाला मी दोन चार गाणे ऐकवते.
हो चला लगेच.